आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते की जेव्हा तुम्हाला अशा लोकांसाठी सीमा ओलांडणे थांबवावं लागतं, जी लोकं तुमच्यासाठी साधी दारापर्यंत सुद्धा येत नाहीत. मानसशास्त्र असं म्हणतं, आपल्याला तेव्हा आनंद होत नाही जेव्हा आपल्याला 10 लोक मेसेज करतात, पण जेव्हा आपल्याला आयुष्यातली खास व्यक्ती मेसेज करत नाही तेव्हा नक्कीच आपल्याला दुःख होतं. सत्य कितीही त्रासदायक असलं तरीही खरा माणूस प्रामाणिक राहतो. भ्याड माणूस नेहमी खोटेपणा आणि कपटाच्या मागं लागतो. एक स्त्री पुरुषाला बदलू शकत नाही कारण ती त्याच्यावर प्रेम करते. एक पुरुष स्वतःला बदलू शकतो कारण तो तिच्यावर प्रेम करतो. मानसशास्त्र म्हणतं, एक नकारात्मक गोष्ट ऐकल्याने मनातले 5 पॉझिटिव्ह विचार निष्क्रिय होतात. त्यामुळे नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवा. कोणत्याही अटीशिवाय प्रेम करायला शिका. वाईट हेतू न बाळगता बोलायला शिका. कोणत्याही कारणाशिवाय द्यायला शिका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता लोकांची काळजी घ्यायला शिका. जो माणूस तुमच्यावर मनापासून प्रेम करतो आणि तुम्ही त्याच्या आयुष्यात कायम असावं अशी इच्छा बाळगतो, तो तुम्हाला त्याच्यावर संशय घेण्याचं कारण कधीच देणार नाही. तुम्ही तुमचे शब्द कितीही काळजीपूर्वक निवडले तरी बाकीचे लोक त्यांच्या मानसिकतेप्रमाणे त्यामध्ये बदल करतात. त्यामुळे शब्द जपून वापरा. जोपर्यंत तुमचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रेमात पडू नका. प्रेमानं पोट भरत नाही, त्यासाठी पैसे लागतात. आपल्याला आपले प्रेम कोणाला सांगत बसायची गरज नाही. आपल्या कृतीमधून ते दिसलं पाहिजे. माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे, या जगात 2 प्रकारचे लोक असतात, देणारे आणि घेणारे. घेणारे पोट भरून जेवतात, पण देणारे शांत झोपतात.